सत्य, साच आणि खरे नाम विठोबाचे बरे. संत महात्मे सांगतात, सत्य, साच म्हणजे खरं फक्त त्या भगवान परमात्म्याचं नाम आहे. जर त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन केलं तर काय होईल माहिती का महाराज? जळतील पापे जन्मांतरीचे, जन्मांतरीचे,
जळतील पापे जन्मांतरीचे, जन्मांतरीचे,
जळतील पापे जन्मांतरीचे, जन्म जन्मांतरीचे पाप घालवण्याची ताकद, सामर्थ्य फक्त भगवान परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये. शास्त्रकार फार दृष्टांत सांगतात, नाम्नोऽस्य एव शक्ती पाप हरणे हरे यावत कर्तुम न शक्नोती पातकम पातकी जनाः. नाम्नोऽस्य एव शक्ती, नाम्नोऽस्य एव शक्ती पाप हरणे हरे यावत कर्तुम न शक्नोती पातकम पातकी जना. कितीही जन्माचं पाप असलं तरी घालवण्याचं सामर्थ्य फक्त एका नामचिंतनामध्ये. किती मोठाची गवताची गंजी असली तरी त्याला एक काडीची पेटी लागत नाही. मग किती लागती? किती लागती? एक काडी असली तरी काय होती? अख्खी गवताची गंजी पेटली जाती. तद्वत कितीही जन्माचं पाप आपल्या जीवनामध्ये असू द्या, पण जर त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन केलं तर ते घालवण्याचं सामर्थ्य फक्त नामचिंतनामध्ये. मग तुम्ही म्हणजे आमच्या जीवनामध्ये आम्ही पाप केलंच नाही. शास्त्रकार सांगतात की पाप तुमच्या हातून होणारच. का होणार? शास्त्राचा एक दृष्टांत आहे का? शास्त्रकार असं सांगतात की पुण्यस्य फलम यच्छन्ति, पुण्यम यच्छन्ति मानवा, पापस्य फलम यच्छन्ति, पापम कुर्वन्ति यत्नतः. माणूस पुण्य करण्याकरता, हा, पुण्य करण्याकरता तडफड करत नाही, पण पाप मनुष्याच्या हातून सहजरित्या होतो महाराज.
पुण्यस्य फलम वेच्छन्ति, पुण्यम वेच्छन्ति मानवा, पापस्य फलम वेच्छन्ति, पापम कुर्वन्ति यत्नतः. पाप माणूस सहजरित्या करून जातो, पण पुण्य माणसाला करावा, सांगावं लागतं की बाबा अरे जीवनामध्ये आपल्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह बसलाय, चल एक दिवस आपण कीर्तनाला जाऊ, हे लोकांना सांगावं लागतं. पुण्याकरता बोलवून घ्यावं लागतं, तरी माणसं येत नाही महाराज. आणि सटवीच्या दिवशी ज्ञानोबाराय कुणाच्या पाचीला गेले होते महाराज? ज्ञानोबारायांची काय बुद्धी असेल? ज्ञानोबाराय म्हणतात की बाबा हो, त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन कसं करायचं माहिती का? सटवीची राती न विसंबिजे जीवे वाती. ज्ञानोबाराय कुणाच्या पाचीला गेले असतील हो? मग ज्ञानोबाराय म्हणतात की सटवीची राती न विसंबिजे जीवे वाती, तैसा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. भगवान परमात्म्याचं चित्तामध्ये तसं भगवान परमात्म्याचं नामचिंतन करण्याला करता सटवीच्या दिवशी, पाचीच्या दिवशी त्या महिला मंडळ काय करत असतात, त्या ठिकाणी वही आणि पेन ठेवत असतात, बरोबर ना? हा? आणि पाचीला घेऊन जात असताना काय काय घेऊन जातात महाराज? काय नेतात? एक साबरीचं कान नेतात, बरोबर? साबरीचं कान नेतात का महिला मंडळ? कशा करता नेतात? ऐका, आतापर्यंत तुम्हाला कोणी सांगितलं नसेल, पाचीच्या दिवशी साबरीचं कांड का नेतात? तर ज्ञानोबाराय सुद्धा त्याला ज्ञानेश्वरीमध्ये ओवी सांगतात महाराज. का साबरी वाढी नल्या सरळा, वरी फळ ना आतू पोकळा, का स्तन झाली या गळा शेळिया जैसे. ज्ञानोबाराय सांगतात की बाबा हो, त्या पाचीच्या दिवशी जी महिला साबरीचा कान घेऊन जाते त्या बाळाला एवढंच सांगणार राहतं की बाबा जीवनामध्ये साबरी वाढी नल्या सरळा, साबरीचं झाड काय होतं? नुसतं सरळ वाढतं, वरी फळ ना तू पोकळा, वरी फळ येत नाही आणि आत काय असतं? पोकळ असतं. परत ते चुलीत घातल्यानंतर ते जळत सुद्धा नाही नीट. काय करतं ते? मागून धूर फेकत राहतं, म्हणजे ते जळत देखील धड नाही. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात की बाबा तुझ्या जीवनामध्ये असं जीवन जगू नको, निष्फळ जीवन जगू नको. का स्तन झाली या गळा शेळिया जैसे. एखाद्या शेळीला आपण जे म्हणतो काठेवाडी शेळी राहते, तिच्या गळ्याला स्तन असतात, मग ते गळ्याला स्तन राहतात, त्या स्तनावाट दूध येतं का? पुरुष मंडळ येतं का? नाही येत. मग ते जसे निष्फळ असतात तसं त्या मनुष्याचं जीवन हे निष्फळ नकोय महाराज. आणि एक जीवनामध्ये नेताना एक पाचीच्या त्या पाट्यावर पुजण्याकरता एक मासा सुद्धा नेतात. मासा का नेतात? तर मासा काय करतो? नदीच्या ज्या दिशेने पाणी वाहतं त्या दिशेने प्रवास करतो, बरोबर?
मासा काय करतो? ज्या दिशेने नदी वाहते त्या दिशेने तो मासा प्रवास करतो, बरोबर आहे का? नाही. मग काय करतो तो? नदीच्या उलट्या दिशेने प्रवास करतो. त्या जीवाला, त्या जन्मलेल्या बाळाला हेच सांगणं की बाबा अरे, जीवनामध्ये ज्या दिवशी तुझा जन्म झाला त्या दिवसापासून एकदा तरी आई वडिलांकडे मागं वळून पहा, याच्याकरता तो मासा नेला जातो महाराज. काय ज्ञानोबरांची अगणित अशी बुद्धी असेल महाराज. ज्ञानोबरांची बुद्धी अगणित होती महाराज. एवढंच नाही, शास्त्र सुद्धा सांगतं महाराज की जीवनामध्ये मनुष्याचं जीवन कसं असावं. एक शास्त्रकाराचं दृष्टांत सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदा भजन करा. विठाला विठाला विठाला. शास्त्रकार असं सांगतात की पुण्यस्य फलम यच्छन्ति पुण्यम यच्छन्ति मानवा, पापस्य फलम यच्छन्ति पापम कुर्वन्ति यत्नतः. धनानी भूमौ पशवश्च गोश्च भार्या गृहेद्वारे जनस्मशाने देह चितायाम परलोकी मार्गे कर्मानुगो गच्छति जीवा. आपल्या जीवनामध्ये कर्म एवढं चांगलं करायचं, एवढं आपल्या जीवनामध्ये कर्म चांगलं करायचं की जाताना सुद्धा आपल्याला संघ जीवनामध्ये एवढंच येणार आहे. तुम्ही आज जीवनामध्ये तुमच्या या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा पहिला दिवस लक्षात ठेवा. मी जे बोलतोय ना ते अगदी तळमळीने बोलतोय. कारण सांगतो तुम्हाला, आज चित्रगुप्ताच्या यादीमध्ये जेवढी महिला मंडळ, पुरुष मंडळी असतील, बारीक असतील, वृद्ध असतील, जेवढे या धर्ममंडपामध्ये बसलेले आहेत त्यांची चित्रगुप्ताच्या यादीमध्ये नाव झाली. आज तुमचा 2 तास जीवनामध्ये आज सटवीच्या त्या चित्रगुप्ताच्या यादीमध्ये 2 तास यादीमध्ये नाव लागलं की बाबा तू 2 तास या ठिकाणी या धर्म मंडपामध्ये येऊन भगवान परमात्म्याचं नामचिंतन केलं, या ठिकाणी तुमची नोंद झाली. आणि तुमच्या जीवनामध्ये कितीही धन संपत्ती कमवा, केलेलं या ठिकाणी केलेलं नामस्मरण फक्त तुम्ही संघ घेऊन जाणार आहे. तुमच्या जीवनामध्ये कितीही धन संपत्ती कमवा, तुम्ही संघ घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की करावी हरिभक्ती परलोका येईल कामा, सोडविल यमापासून. अशी साथ असली ना महाराज, आज मी घड्याळ नाही घातलं महाराज. आज लॉकडाऊन झाल्यापासून आता हे 5वं 6वं कीर्तन आहे महाराज. आणि ते काय माहिती का, लय कीर्तनांची भर का भरून काढायची म्हणून ते कीर्तन किती वाजता सोडवील हे सांगता येत नाही. रात्रभर चाललं तरी मला सांगितलं मगाशी जमदाडे दादांनी, महाराज 11च्या पुढे गेलं तरी चालेल पण कीर्तन करतच राहा. म्हटलं ठीक आहे, आज आपण जागर नाही पण काकडा करून जाऊ, काळजी करू नका.
करावी हरिभक्ती परलोका येईल कामा, सोडवील यमा पासून. आम्हाला तुम्हाला या भक्ती मार्गामध्येच तुम्ही त्या भगवान परमात्म्याच्या नामचिंतनामध्येच तुम्ही त्या यमापासून सुटका होईल, अन्यथा दुसरी सुटका होऊ शकत नाही महाराज. का दुसरे साधन नाहीत का? या कलियुगामध्ये दुसरं साधन नाहीत का? आहे महाराज. चार साधनं सांगितले महाराज. चार साधनं कोणती सांगितले? एक कर्म मार्ग सांगितला, एक ज्ञान मार्ग सांगितला, एक योग मार्ग सांगितला आणि एक भक्ती मार्ग सांगितला. ज्ञान मार्गाने जर तुम्ही जाऊ गेलात तर ज्ञान तुम्हाला एवढं सहजासहजी प्राप्त होईल असं नाही. शास्त्रकार असं सांगतात की बहुनाम जन्मनांते ज्ञानवान प्रबोधनते वासुदेव सर्वमिती सहमात्मा सुदुर्लभा. बहुनाम जन्मनांते, अरे किती जन्म जाईल तेव्हा तुम्ही ज्ञानवान होऊ शकता, हे लक्षात ठेवा. म्हणजे ज्ञानवान होणं या जन्मात शक्य नाही. ज्ञानाची गोष्ट सोडून द्या. कर्म मार्ग, अरे कर्माची गती एवढी गहन आहे. कर्म राम वनवासा गेला, कर्म सीते वियोग घडला, हा? रावण क्षय पावला. अरे रावणाला सुद्धा कर्म मार्गाने गेला, तिथे सुद्धा क्षय पावला. कर्म एवढं सोपं नाही, कर्म मार्गाने जाऊ शकत नाही. केलेलं कर्म सगळं भगवान परमात्म्याला अर्पण करावं लागतं. आपण सहज श्लोक म्हटला जातो गीतेतला, ब्रह्मार्पणम ब्रह्महविर् ब्रह्माग्नौ ब्रह्मणा हुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्म कर्म, सर्व कर्म त्या भगवान परमात्म्याला समर्पित करावं लागतं. म्हणजे कर्म मार्गाने सुद्धा जाऊ शकत नाही, ज्ञान मार्गाने नाही, कर्म मार्गाने नाही, तर योग मार्गाने. अहो योग मार्ग एवढा सोपा आहे का महाराज? नाही नाही. ज्ञानोबाराय सांगतात की महाराज योगाची या वाटा जे निघाले का पंड सुद्धा त्या दुःखाची वाटा भाग आला. या योग मार्गाने सुद्धा पाहे लोहाचे चणे जे बोचरिया पडती खाणे का पोट भरणे प्राणी शुद्धी म्हणू योगाच्या मार्गाने जाऊ शकत नाही. मग राहिला तो फक्त भक्ती मार्ग. त्या भक्ती मार्गाने तुम्हाला जाऊ शकता येतं. एक दृष्टांत सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदा भजन करा. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.